नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. तर श्रुती मराठे ही एक मराठी भाषिक अभिनेत्री आहे. ती मूळची मुंबईची आहे. ही अभिनेत्री तिच्या अभिनयामुळे खूपच प्रसिद्ध झाली आहे. तर मित्रांनो, श्रुती मराठे ही अभिनेत्री सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आली आहे. तर अभिनेत्री श्रुती मराठे या अभिनेत्रीने धक्कादायक खुलासासुद्धा केला आहे. एकेकाळी श्रुतीला वाढलेल्या वजनामुळे मानसिक त्रासाचा सामना करावा लागला आहे. लोक अतिशय खालच्या पातळीला जाऊन तिच्यावर टीका करत होते, त्यामुळे ती खूपच डिप्रेशनमध्ये गेली होती. ती स्वतःने सांगितले आहे की लोक तुमच्या वाढलेल्या वजनामुळे तोंडावरच बोलतात, खूप जाड आहेस असं म्हणतात, परंतु या गोष्टीचा त्रास खूप होत असतो. इतकंच नाही तर मानसिक आरोग्यावर मोठा परिणाम होत असतो. तिने वाढत्या वजनामुळे वाईट टीकेचा सामना करावा लागला आहे, परंतु मी आता वजन कमी केलं आहे, त्यामुळे लोक मला म्हणतात की तू आता किती बारीक झाली आहेस, तेव्हा मला खूपच छान वाटत असतं, असं तिनं सांगितलं आहे. तर मित्रांनो, या अभिनेत्रीने चाहत्यांना एक मोठा सल्लासुद्धा दिला आहे. ती म्हणाली, वजनावरून कधीही स्वतःला कमी लेखू नका, मग ते बारीक असो किंवा जाड असो, स्वतःवर एक प्रेम करा आणि आत्मविश्वास ठेवा, असा सल्ला तिने दिला आहे. तर मित्रांनो, श्रुती मराठे ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.